आज जोशमध्ये आम्ही बैल धुवाय निघालोत. मायडी म्हणली ब लक्षाला धरायचं. लक्षाला धरणं म्हणजे एक डेरिंग लागते. लक्षामधला एकदम जोशवाला बैल आहे, ते कुणालाच आवरत नाही, मलाही आवरत नाही. पण म मायडी घेऊन म्हणली मला ह्याला पळवायचं, म्हणून पळव म्हणलं, काय पळवायचं? पळवीला पळवीला सुटला मधून, एकदम जोशमध्ये लक्षा पळून गेला. जबरदस्त आहे एकदम ते. लोकांचं असं म्हणणं आहे की मुली कमजोर असतात, मुली नाजूक असतात, मुली कमजोर असतात. माझ्या मुली माझ्यापेक्षा स्ट्रॉंग करणार. माझ्या अंगावर अडतीस टाके आहेत, माझ्या मुलीच्या अंगावर पन्नास पन्नास टाके पडले तरी हरकत नाही, पण माझ्या मुली कमजोर झाल्या नाही पाहिजे, एकदम स्ट्रॉंग झाल्या पाहिजे, माझ्यापेक्षाही निर्भीड झाल्या पाहिजेत. वेळ प्रसंगी कुणाला आडवं टाकलं, आडवं पाडून त्याचा कार्यक्रम जरी केला तर हरकत नाही, पण एकदम भविष्यकाळात कसा काळ येईल तसा काळ येईल, पण लेकरं व्यवस्थित तयार करायचे, व्यवस्थित एकदम स्ट्रॉंग लेकरं तयार करायचे. लक्षाला धरणं अवघड आहे. मायडी म्हणली मला लक्षावर बसायचंय म्हणली. आमचा बैल लक्ष्मण म्हणजे एकदम जोशवाला खिलार आहे, कुठंच थांबत नाही, सगळ्या कामामध्ये एकदम जोशमध्ये असते. त्याच्यावर धरणं म्हणजेच अवघड गोष्ट आहे, त्याच्यावर बसणं म्हणजे तर लय मोठी गोष्ट आहे. मायडीने ती हिंमत दाखवली. चला लेकराकडे वेळ द्या, लेकरं स्ट्रॉंग करायचा प्रयत्न करा. येणारा काळ कसाही असणार पण आपण रेडी पाहिजेत. चला भारी वाटलं, मजा वाटली, तुम्हीही घ्या मजा. चला बाय, धन्यवाद.